माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
खंत मला एकाच गोष्टीची, ह्यो जर टक्कल तुम्ही दहा पंधरा वर्षापूर्वी केला असता ना, गजनी पिक्चर मध्ये ना आमिर खान ऐवजी तुम्हालाच घेतला असता.
अरे आमिर खानला त्या पिक्चर मध्ये कोणी घ्या म्हणलं, त्याचं ज्ञान गेल्यासारखं वा कोण म्हणलं, डायरेक्शन मी केलंय.
काय बोलताय?
हा, पण नावच माझं त्या छापलं नाही.
बघ
नका छापू म्हणलं, माझा मी पिक्चर काढेन. अरे मेरे आंगणे में तुम्हारा क्या काम है, ए कुत्र्यांनो मेरे आंगणे में तुम्हारा क्या काम है.
ये आपका क्या हो गया रामभाऊ?
Chanti master.
Jumbo circus. अयो गजनी टू रामभाऊ. लगा सांगायचं तरी दुश्मन असतं तरी आलो असतो.
आलो असतो बरोबर.
सुख दुःखात असतो आम्ही हो.
रामभाव तुमचं सगळं खानदान घालवणार आणि मगच रामभाव जाणार.
बायको आता आमची चहा घेऊन येईल. हा, असला इद्रूप चेहरा बघितला त्याला चक्कर आली, दवाखान्याचा खर्च काय तुम्ही देणार आहे का?
आणि तिच्या हातात ती कपाशी खाळ करून गोडून पडणार. चहा बी सांडला, कबशी बी फुटली.
हा, त्यामुळे आपलं
हा.
ए मी वहिनी आल्याला काय भेव म्हणतोय काय त्यांना?
उठ.
हा
आपण भेवल्यावर त्याच ते भेवल्यावर काय करणार आहे तुम्ही?
भेवल्या.
हा,
अरे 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 डॉन का इंतजार तो सभी मुल्कों को है, ग्यारह मुल्कों को, तेरह मुल्कों को, चौदा पंधरा मुल्कों को है. आता चारीने येता येता बायका धुणं धुवत होत्या, पळाल्या, मला हे कोण आलं, इतका माझा होल्ट निर्माण झाला आणि तुम्हाला होट म्हणतो.
भाऊला जगातलं ज्ञान, कुठल्या बी देशातलं ज्ञान, हो चकित झाले सगळं देश.
बर बर
आणि बोलावलं भाऊला अमेरिकेला,
बर.
काढला भाऊचा मेंदू बाहेर, मेंदू बाहेर काढला, पातल्यात खळा खळा धुतला, रिसर्च चालू केलं, शस्त्रक्रिया.
हा,
Italy, France, Germany, Japan, Netherland, Thailand, सगळं देशातलं डॉक्टर एकत्र.
भाऊच्या मेंदूला काय कावीळ बिवळ तर झाली नसेल ना?
हे आमरे, भाऊचा मेंदू काय पोटात आहे काय?
नाही
अरे काय वेळ पोटाला होती, मेंदूला नाही.
नाही रे, शंभर जण अपघात होती म्हणून म्हणलं.
हा
एक काम करा, हे पन्नास रुपये घ्या, वीस वीस वाला दोन कोल्ड्रिंक्स आणा, तुम्हाला दहा रुपये ठेवा, धरा.
ए जागीरदार, पन्नास रुपये घ्या माझी. तुझ्या घरचा तू मोठा, जा तिकडे बघ पुढच्या दुकानात.
ए तुला माहिती आहे का मी कोण आहे?
पाहुणे जायला घेऊन.
ए गपके, अरे तुला काय आई बापानी वळण बिळण चाल शिकवली का नाही?
अरे वेल्डिंगच्या दुकानात कोल्ड्रिंक कोणी दिलं तर तुला? पाहुणे न्याराव्याला तिकडं.
ए नीट बोलणार जरा काय.
ए जातो का नाही तर डोक्यातच हातोडा घालीन.
ए ए बाबा, अरे कानाने मान भांडण रणगाड्याने खेळणारा माणूस मला हातोड्याची धमकी देतो का?
त्याचला तुला लाज वाटाय पाहिजे. टकलू हैवान, चमन गोटा लाल बटाटा, सकाळी उठून पेढे वाटा.
ए, सकाळ नाही बाळ्या, आत्ताच काय घडेल ते घडेल. बस दाखवतोयस का?
डोक्यात घालीन.
ह्याच्या नावावर अंगाला हात आता.
कापून टाकीन मी.
मला मला.
ए डॉन इकडे.
ए,
ए, चल, चल, चल.